शिरपूर तालुक्यातील उंटावद गावात रविवारी दिनांक सात सप्टेंबर रोजी रात्री दोन गटांमध्ये वाद चिघळून चाकू हल्ल्याची गंभीर घटना घडली. या हल्ल्यात तिघे जण गंभीर जखमी झाले असून त्यांना ग्रामस्थांच्या मदतीने शिरपूर येथील कॉटेज हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. या घटनेमुळे गावात प्रचंड तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्राथमिक माहितीनुसार रात्री आठच्या सुमारास गावातील पारधीवाडा परिसरातील फलकाजवळ झालेल्या वादातून ही चकमक सुरू झाली. किरकोळ वादावरून झालेल्या शिवीगाळ व मारहाणीचे रूपांतर मोठ्या गोंधळात झाले. गावकऱ्यांनी मध्यस्थी करून वाद थांबवला असला तरी काही वेळातच ग्रामपंचायत कार्यालयासमोर पुन्हा भांडण उफाळले आणि त्यात चाकू हल्ला झाला. या हल्ल्यात मनीष उर्फ मोहित मराठे, रोहित मराठे आणि नेताजी घोरपडे हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर शस्त्राने हल्ला करण्यात आला असून छाती, पाठ आणि हातावर वार झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेत दोन्ही गटांनी परस्पर विरोधी फिर्यादी नोंदवली आहे. उंटावद गावातील जयेश अनिल जाधव, भूषण भटुमाळी, शुभम राजू मराठे, चंद्रकांत संजय सोनार, योगेश बापू मराठे, विठ्ठल शांताराम मराठे, प्रभाकर नरेंद्र चव्हाण कोळी, सोमनाथ सीताराम येशी, मोहित शशिकपूर मराठे आणि योगेश मगन मराठे या दहा जणांविरुद्ध ॲट्रॉसिटी कायदा व इतर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसऱ्या गटातील कृष्णा पारधी, अनिल पारधी, भैया पारधी, निलेश मराठे, विवेक बुवा आणि गणेश कोळी, उंटावद तालुका शिरपूर या सहा जणांविरुद्ध खुनाचा प्रयत्न आणि इतर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.